मित्रांनो, पहिल्यांदा तर सगळ्या वारकरी बांधवांचं माणिक मोबाईल शॉपिंगच्या वतीने मी हार्दिक असं स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही सगळ्या वारकरी बांधवांसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज या पालखीबरोबर आलेल्या सगळ्या वारकऱ्यांना माणिक मोबाईल शॉपीतर्फे मोफत छत्र्यांचं आणि पावसाळी टोप्यांचं वाटप आम्ही केलेलं आहे. तर पुन्हा एकदा आणि सगळ्या वारकऱ्यांचं मी आपल्या हडपसर नगरीत माणिक मोबाईल शॉपिंगच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो आणि आम्हाला सगळ्या वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली याबद्दल मी संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज यांना मनापासून नमन करतो आणि त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत, यामुळे आम्ही त्यांच्या मनापासून नमन करतो आणि ते आमचे खरे श्रद्धास्थान आहेत आणि त्यांच्या विचारसरणीवरच माणिक मोबाईल शॉप आतापर्यंत आलेले आहेत. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीत त्या दोन्ही पालख्यांच्या मार्गावर माणिक मोबाईल शॉपीचं दुकान आहे, हे आम्ही आमचं भाग्य मानतो आणि मी पुन्हा एकदा सगळ्या वारकरी बांधवांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि येथे थांबतो. धन्यवाद.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.